नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील. जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्येष्ठ नागरिक कायद्याखाली ट्रिब्युनल किंवा SDO यांना मुलांना बाहेर हाकलून लावण्याचा अधिकार आहे का आणि तो अधिकार जर असेल तर कोणत्या परिस्थितीमध्ये असेल, त्या संदर्भातले कायदेशीर विवेचन आजच्या व्हिडिओतून करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, सन 2007 मध्ये ज्येष्ठ नागरिक कायदा हा पारित करण्यात आला. या कायद्याचा उद्देश असा होता की म्हातारी व्यक्ती जे असतील, घरातील आईवडील आणि जे ज्येष्ठ नागरिक असतील, तर अशांवर कोणत्याही स्वरूपाचा अन्याय अत्याचार होऊ नये आणि जर होत असेल तर त्यांच्यावर येणाऱ्या संकटांचं निवारण करून घेण्यासाठी हा कायदा पारित करण्यात आला होता. या कायद्यानुसार कलम 23 अंतर्गत जे अधिकार सिव्हिल कोर्टाला आहेत तेच अधिकार या 23 अंतर्गत ट्रिब्युनलला देखील आहेत. म्हणजे ज्येष्ठ नागरिक यांच्याकडनं जर एखाद्या वेळेस एखाद्या घरातील व्यक्तींनी, नातेवाईकांनी काही दस्त करून घेतला असेल, त्यांच्या नावे बक्षीसपत्र असेल, खरेदी खत असेल, वाटणीपत्र असेल आणि तो दस्त तयार करून घेतल्यानंतर त्यांची जर आबाळ होत असेल, म्हणजे त्यांच्यावर जर दुर्लक्ष होत असेल त्या कुटुंबातील लोकांकडून किंवा त्यांच्या नातेवाईकांकडून, तर अशा परिस्थितीमध्ये तो दस्त रद्द करून घेण्याचा अधिकार या ज्येष्ठ नागरिकांना या कायद्यातील कलम 23 अंतर्गत प्रदान करण्यात आला. असं करत करत जोपर्यंत 2021 पर्यंत ही परिस्थिती आली, 2021 मध्ये एक प्रकरण असं सुप्रीम कोर्टासमोर आलं की वनिता विरुद्ध ॲडिशनल कमिशनर या प्रकरणामध्ये असं सांगण्यात आलं की इव्हिक्शनची ऑर्डर देखील ट्रिब्युनलला पास करता येऊ शकते आणि ती ऑर्डर पास करीत असताना कोणकोणत्या गोष्टी बघायला पाहिजे याचं देखील विवेचन त्या जजमेंटमध्ये करण्यात आलं. परंतु त्या जजमेंटचा आधार घेऊन प्रत्येक ट्रिब्युनल हे मुलांना त्यांच्या वडिलांच्या संपत्तीतून हाकलून लावत होते किंवा त्यांचं एविक्शन होत होतं. असंच एक प्रकरण सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलं आणि सुप्रीम कोर्टापर्यंत जेव्हा ते प्रकरण पोहोचलं त्यामध्ये त्या प्रकरणाची परिस्थिती अशी होती की आई वडिलांनी त्या मुलांविरुद्ध जी काही केस केलेली होती ज्येष्ठ नागरिक कायद्याखाली, तर त्या अंतर्गत त्यांना इव्हिक्शन करण्यात आलं होतं आणि त्या इव्हिक्शनच्या ऑर्डरच्या विरोधात हायकोर्टामध्ये ती ऑर्डर ही रद्द करण्यात आली आणि त्याविरोधात त्या पॅरेंट्सने सुप्रीम कोर्टमध्ये दाखल केलं होतं. सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की जरी 2021मध्ये एविक्शन करण्याचे अधिकार हे प्रदान केले असतील तरी परंतु त्यामध्ये मे हा शब्द वापरलेला आहे, म्हणजे ट्रिब्युनल मे, म्हणजे त्यामध्ये डिस्क्रिशन दिलेले आहे, शाल हा शब्द वापरलेला नाही. म्हणजे जर आपण व्याकरणात्मक शब्द जर बघितले, मे आणि शाल यामध्ये खूप मोठा फरक आहे. शाल जेव्हा कायद्यामध्ये वापरला जातो त्यावेळेस त्या संदर्भातली बाब किंवा ती गोष्ट ही त्या न्यायालयावर बंधनकारक असते, परंतु ज्यावेळेस कायद्यामध्ये मे हा शब्द वापरला जातो त्यावेळेस त्या बाबतीत त्या न्यायालयाला, त्या ट्रिब्युनलला डिस्क्रिशन दिलं जातं. म्हणजे त्याला जर योग्य वाटत असेल तर अशाच परिस्थितीमध्ये तो त्याचा डिस्क्रिशनचा अधिकाराचा वापर करून ऑर्डर पारित करू शकतो किंवा जजमेंट देऊ शकतो. अशाच प्रकारचं एक जजमेंट या सुप्रीम कोर्टमध्ये पोचलं. यामध्ये परिस्थिती अशी होती की या संदर्भातला वाद हा दिवाणी न्यायालयामध्ये ऑलरेडी प्रलंबित होता आणि तो प्रलंबित असताना ट्रिब्युनल यांनी त्या मुलांना एविक्शन केलं, म्हणजे त्या आईवडिलांच्या प्रॉपर्टीतून त्यांना हाकलून लावलं होतं आणि त्याच प्रॉपर्टी संदर्भातला वाद हा सिव्हिल कोर्टमध्ये पेंडिंग होता. तर अशा परिस्थितीमध्ये सुप्रीम कोर्ट यांनी सांगितलं की जेव्हा अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण होईल की तो वाद या केसच्या अगोदर जर सिव्हिल कोर्टात प्रलंबित असेल तर अशा परिस्थितीमध्ये एविक्शनची ऑर्डर पारित करणं हे चुकीचं आणि बेकायदेशीर ठरेल. आणि यामध्ये एक महत्त्वाचं विवेचन असं केलं सुप्रीम कोर्टाने की संपूर्ण जग हे कुटुंब आहे आणि संपूर्ण जग हे कुटुंब असताना देखील तुम्ही जर वसुधैव कुटुंबकम या संज्ञेचा अर्थ जर समजून घेत नसाल आणि जास्त करून प्रकरणं हे कुटुंबातील लोकांनी दाखल केलेली आहेत, म्हणजे वडिलांनी मुलांविरुद्ध आणि मुलांनी आईवडिलांविरुद्ध, तर ही खेदाची बाब आहे असं देखील मत माननीय सुप्रीम कोर्ट यांनी त्या प्रकरणामध्ये म्हटलं. आणि प्रत्येक प्रकरणामध्ये इव्हिक्शनची ऑर्डर ही पारित करता येणार नाही असं देखील बजावून त्या हायकोर्ट आणि ट्रिब्युनल यांना सांगण्यात आलं की तुम्ही प्रत्येक वेळेस इव्हिक्शनची ऑर्डर नाही करू शकत, कारण त्यामध्ये मे हा शब्द समाविष्ट केला असल्यामुळे तुम्हाला इव्हिक्शनची ऑर्डर ही करता येणार नाही. जर तुम्हाला इव्हिक्शनची ऑर्डर करायची असेल तर त्यासाठी योग्य ते कायदेशीर कारणं देखील देणं तुम्हाला त्या ऑर्डरमध्ये बंधनकारक आहे. जर तुम्ही असे कोणत्याही कारणांशिवाय इव्हिक्शनची ऑर्डर पारित केली असेल तर तो आदेश किंवा ती ऑर्डर ही चुकीची, नल अँड व्हॉइड आणि बेकायदेशीर ठरेल, असं देखील या जजमेंटनुसार सांगितलं. तर मित्रांनो, या सुप्रीम कोर्ट यांनी दिलेल्या निर्णयानुसार ज्या मुलांविरुद्ध आईवडिलांनी ज्येष्ठ नागरिक कायद्याखाली प्रकरणं दाखल केले असतील आणि त्यांना जर कोणत्याही कायदेशीर कारणाशिवाय एविक्ट केलं असेल त्यांच्या आईवडिलांच्या मिळकतीतून, तर या निर्णयाचा त्या लोकांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.